बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी आणि एन्काउंटर प्रकरणात पोलिसांचा सहभाग असेल तर गुन्हा नोंदवण्याचे आदेश काल दिले. या संदर्भात काल सुनावणी पार पडली. या दरम्यानच एन्काउंटरमध्ये मृत्यू झालेल्या अक्षय याचे वडील बेपत्ता झाल्याचे वृत्त आहे. त्यांचा कुणाशीही संपर्क होऊ शकलेला नाही अशी माहिती समोर येते. बदलापूर अत्याचार प्रकरणातील संशयित आरोपी शिंदेचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला होता. दरम्यान या एन्काउंटरची चौकशी करण्यासाठी न्यायालयाने विशेष तपास पथक नेमण्याचे आदेश दिले होते. मात्र त्यानंतरच अक्षय शिंदेचे पालक गायब झाले. त्यांच्या राहत्या घराला कुलूप लागलेले आढळून आले आहे. अक्षयचे पालक काही काळ अंबरनाथमध्ये त्याच्या मावशीकडे राहत होते. मात्र आता तिथूनही ते अचानक निघून गेल्याचे वृत्त आहे. शिंदे एन्काउंटर प्रकरणात न्यायालयात दाद मागण्यासाठी शिंदे यांच्या पालकांनी वकील अमित कटरनवरे यांची नेमणूक केली होती. मात्र नंतर कोर्टात त्यांनी केस लढण्याची इच्छा नसल्याचे सांगितले. दरम्यान शिंदे यांचे पालक वकिलांशीही संपर्कात राहिलेले नाहीत. तसेच ते गेल्या 1.5 महिन्यांपासून नेमके कुठे आहेत, कसे आहेत याची कोणालाही काहीही माहिती नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.